नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत असे बॅनर संपूर्ण शहरात लागले असून शहरातल्या मुख्य चौक असलेल्या पोस्ट ऑफिस चौकात अज्ञात व्यक्तीकडून बॅनर फाडण्यात आले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटांच्या शिवसैनिकांनी आक्रमक होऊन रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी या रास्ता रोको आंदोलनामध्ये देवश्री ठाकरे, अतुल पवनीकर, गजानन बोराडे, अनिल परचुरे, राहुल कराडे, मंजुषा शेळके, सुनीता श्रीवास, नितीन मिश्रा, गजानन चव्हाण, शरद तुरकर, योगेश गीते, किशोर गावंडे, किरण पाटील, प्रमोद धर्माडे, मुन्ना भाकरे, देशमुख हरणे, बालूच चव्हाण, सतीश वानरे यांच्यासह अनेक उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलचे संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।